नुकतंच राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी व पूरग्रस्तांसाठी महापॅकेज जाहीर केले असून या महापॅकेज संदर्भात सामना वृत्तपत्रातून यावेळी टीका करण्यात आली आहे. या संदर्भात आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सामना या वृत्तपत्राच्या टीकेवर प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री गिरीश महाजन म्हटले आहे की सामनामधून वेगळी अपेक्षा नाही. नुकसान भरपाईबाबत सर्व स्तरातून शेतकरी संघटनांकडून स्वागत केले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपेक्षेपेक्षा जास्त पॅकेज दिले आहे, त्यामुळे सामान्याकडून याबाबत कुठलीही अपेक्षा नसून स्वतः बोंब पाडायची नाही आणि आता शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहिल्यावर अशा पद्धतीने टीका करणे ही योग्य नसून सामना सामना कुणी वाचतही नाही आणि सकाळचा भोंगा कुणी ऐकतही नाही असे म्हणत मंत्री गिरीश महाजन यांनी सामना व संजय राऊत यांच्यावर पलटवार केला आहे.
सामनाकडून काही वेगळी अपेक्षा आम्हाला नाही आहे, त्यांच्याकडून कुठली वेगळी अपेक्षा नाही आहे, कारण त्यांना म्हणजे काही म्हणजे इतकं सगळ्या स्तरातून याचं स्वागत झालं, शेतकरी संघटनाकडून स्वागत झालं आणि अपेक्षेपेक्षा चांगलं पॅकेज माननीय फडणवीस साहेबांनी आमच्या सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. पण शिवसेनेकडून काय अपेक्षा करणार? त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही. स्वतः सरकारमध्ये असताना काहीच करायचं नाही, काहीच बोंब पाडायची नाही आणि आता शेतकऱ्यांना एवढं चांगलं पॅकेज दिल्यावर, त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहिल्यावर अशा पद्धतीने सामनाला वाचतं कोण मला ते समजत नाही. आता कोण वाचतं सामनाला? सामनाला कोणी वाचत नाही आणि सकाळचा भोंगाही कोणी ऐकत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षाही नाही, पण निश्चित शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहिलो आहोत. आज त्यांना उभं राहण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, याचा आनंद शेतकऱ्यांनाही आहे.
या पॅकेजची कुऱ्हाड कोणत्या योजनांवर पडणार आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि केंद्र सरकारचे आर्थिक मदतीचं काय असंही सामनातून म्हणण्यात आलं.
पॅकेजचं पॅकेजचं
मला वाटतं केंद्र सरकारकडे आम्ही मागणी करू जो बत्तीस हजार कोटी रुपये या सगळ्या गोष्टीला लागणार आहे, किंवा त्यापेक्षा सुद्धा मोठा आकडा या ठिकाणी जाईल. केंद्र सरकार निश्चित त्या ठिकाणी मदत करेलच, त्या बाबतीत कुठे दुमत नाही आहे, कारण बत्तीस हजार कोटी आता आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी द्यायचे आहेत. आर्थिक मोठा बोजा आहे, पण शेतकऱ्यांसाठी म्हणून तो काहीच नाही खरं म्हणजे. पण त्याची चिंता कोण काय देणार आहे, कोण काय देणार नाही, हे मला वाटतं सामनाने किंवा उबाठाने करू नये, नसतं खटाटोप वाटे करू नये. आज चांगलं पॅकेज या ठिकाणी सरकारने दिलेलं आहे, त्यामुळे मला वाटतं शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
पॅकेज तर सरकारने.